चहाद्या येथील खेतिया रस्त्यावरील मलोनी शिवारात परवाना आयुर्वेदिक औषधांची निर्मिती करणाऱ्या पायके हेल्थकेअर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यावर अन्न व औषध प्रशासन विभागाच्या पथकाने छापा टाकून संबंधित कारखान्याची कागदपत्र तपासणी औषध निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या साहित्याची तसेच कच्च्या व पक्क्या मालाची उशिरापर्यंत तपासणी करून जप्त केल्या आहे दरम्यान यातील हेवी मशिनरी कारखान्यावरच सील करण्यात आले असून उर्वरित साहित्य तयार आयुर्वेदिक औषधी व कच्च्या माल अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतला आहे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले या घटनेमुळे शहादा शहरात एकच खळबळ उडाली आहे शहादा खेतीया रस्त्यावरील आयडियल स्कूलच्या समोर एका इमारतीच्या पाठीमागे असलेल्या एका पक्क्या घरातील पत्राच्या शेडमध्ये विनापरवाना औषधांची निर्मिती होत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर अन्न व औषध प्रशासन विभागाच्या नाशिक येथील सहाय्यक आयुक्त संदीप देवरे धुळेतील औषध निरीक्षक किशोर देशमुख सहाय्यक मंगेश भावसार नंदुरबारील सौरभ देवकर यांच्या पथकाने अचानक छापा टाकला सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आयुर्वेदिक औषधांची निर्मिती करण्यात येत होती यात क्लब ड्रीम आयुर्वेदिक चूर्ण पावडर गोल्डन नाईट च्यवनप्राश शक्तीवर्धक औषधी निर्मिती केली जात होती पथकातील अधिकाऱ्यांनी याबाबत संबंधित कारखाना चालकाला संपर्क का साधून घटनास्थळी पुरवल्यानंतर तो पुणे येथे असल्याचे सांगण्यात आले त्याच्याऐवजी कारखान्याचा मॅनेजर आणि शेड मालक उपस्थित झाला त्याच्याकडून औषध निर्मितीचा परवाना व इतर आवश्यक राज्य शासनाकडून मिळालेला परवाना तसेच कागदपत्रांची मागणी केली मात्र संबंधितांनी देण्यास असमर्थता व्यक्त केली यावेळी संबंधित कारखाना चालकाने पथकातील अधिकाऱ्यांना पदार्थाच्या उत्पादनाकरिता औषध व सौंदर्य प्रसाधन कायदा एकोणीसशे चाळीस व नियम एकोणीसशे पंचेचाळीसनुसार आवश्यक असलेल्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्यांनी सदर जागेबाबत कुठलाही परवाना मंजूर नसल्याचे सांगितले या कारखान्यांमध्ये व इतर शक्तीवर्धक आयुर्वेदिक हेल्थकेअर उत्पादनांची निर्मिती पुणे येथील एका कंपनीमार्फत केली जात असल्याची माहिती अधिकाऱ्यांना संबंधितांकडून देण्यात आली दुपारी दोन वाजे सुमारास सुरू झालेली कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती कारवाई पूर्ण झाल्यानंतर अधिकाऱ्यांनी कारखान्यात असलेली अवजड मशिनरी कारखान्यातच सील केली त्यानंतर औषधी भरण्यासाठी असलेले प्लास्टिकचे लहान मोठे डबे विक्रीयुक्त तयार ता झालेली चूर्ण व च्वन आणि औषधांकरिता लागणारा कच्चा माल आणि अन्य साहित्य ताब्यात घेतला आहे दरम्यान याबाबत अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असा त्यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित औषधी कच्चा माल प्रयोगशाळेत तपासासाठी पाठवण्यात आला असून त्यानंतर अन्य तपासाची प्रक्रिया पूर्ण करून गुन्हे दाखल केले जातील अशी माहिती देण्यात आली आहे ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज नंदुरबार